नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्य सरकारनं मोदी आवास घरकुल योजनेसाठी पाचशे कोटी रुपयांच्या निधी वितरणास मान्यता देणारा शासन निर्णय मंगळवारी म्हणजे चौदा जानेवारी रोजी प्रसिद्ध केला आहे. त्यामुळं दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात या योजनेसाठी पात्र ठरलेल्या लाभार्थींना लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारकडून इतर मागासवर्गीय प्रवर्गातील जनतेसाठी मोदी आवास योजना राबवली जाते. या योजनेचा लाभ टप्प्याटप्प्यानं दिला जातो. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात या योजनेसाठी एकूण तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये निधीची आवश्यकता होती. त्यापैकी राज्य सरकारनं आतापर्यंत दोन हजार पन्नास कोटी रुपये निधी राज्य व्यवस्थापन कक्ष गृहनिर्माणला वितरित केला होता. तसंच आता उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार असल्याचं शासन निर्णयात राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. यापूर्वी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सातशे पन्नास कोटी रुपये निधीला राज्य सरकारनं या योजनेसाठी मान्यता दिली होती. त्यात आता पुन्हा पाचशे कोटींचा निधी राज्य सरकारकडून देण्यात आला आहे. राज्य सरकारनं दोन हजार तेवीसमध्ये पुढील तीन वर्षात दहा लाख पात्र लाभार्थ्यांना या योजनेतून लाभ देण्याचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. त्यासाठी एकूण बारा हजार कोटी रुपयांचा भार राज्य सरकारवर पडलेला आहे. यामध्ये पहिल्या वर्षी तीन लाख घरांसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये, तर दुसऱ्या वर्षी तीन लाख घरांसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये, तर तिसऱ्या वर्षात चार लाख घरांसाठी चार हजार आठशे कोटी रुपयांच्या निधीचा अंदाजित भार राज्य सरकारवर पडलेला आहे. या योजनेचे पात्रतेचे नेमके निकष काय आहेत? तर लाभार्थी राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा, त्याचं राज्यातील किमान वास्तव्य पंधरा वर्ष असावं, लाभार्थीचं वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारांपेक्षा जास्त नसावं, लाभार्थीच्या वा कुटुंबियांच्या मालकीचे पक्के घर नसावे, शासनाने दिलेली वा स्वतःची जमीन असावी जिथे घर बांधता येईल, शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ या लाभार्थीनं घेतलेला नसावा, एकदा लाभ घेतल्यानंतर पुन्हा लाभ घेता येणार नाही. या योजनेचा लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजनेची ग्रामीण अंतर्गत कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट नसावा. तर या योजनेची अंमलबजावणी संनियंत्रण आणि समन्वय ग्रामविकास असलेल्या राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाकडून केली जाते. जिल्हा पातळीवर योजनेची अंमलबजावणी प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्यामार्फत करण्यात येते. योजनेचा निधी राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाकडे दिला जातो. घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाकडून दिलेली रक्कम बांधकाम पूर्ण झालं की नाही याची खातरजमा करून सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीतून थेट लाभार्थीच्या खात्यात जमा करतात. आता पाचशे कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्यानं या योजनेचा पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं.
मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.